गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमा, सीना व मान नदीवर मोठे बंधारे बॅरेजेस बांधून पाणी अडवल्यास पंचवीस टीएमसी पाण्याची बचत होणार असून यामुळे जिल्ह्याचा पाणी प्रश्न सुटण्यास मदत होणार असून याविषयी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली आहे. मुंबई येथे प्रशांत परिचारक यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन सोलापूर जिल्ह्याचा पाणी प्रश्नाबाबत निवेदन दिले. भीमा, सीना व मान नदीवर विविध ठिकाणी मोठे बंधारे अर्थात बॅरेजेस बांधल्यास पुराचं पाणी वाहून जाणार जाणारं पाणी अडवले जाणार असून याचा मोठा फायदा जिल्ह्याला होणार आहे. याबाबत परिचारक यांनी गेल्या काही वर्षापासून वारंवार शासनाकडे मागणी करून मागणी लावून धरली होती. मात्र याचा मोठा खर्च असल्यामुळे याबाबत शासन सकारात्मक असूनही कार्यवाही होत नाही. यावर परिचारक यांनी शासनास सध्या भीमा नदीवर असणाऱ्या बंधाऱ्याचे रूपांतरच मोठ्या बॅरेजेसमध्ये करणे शक्य आहे यावर चर्चा केली आहे. भविष्यकाळात सोलापूर दुहेरी पाईपलाईन कार्यान्वित झाल्यास भीमा नदीकाठ पूर्णपणे कोरडा ओसाड होणार आहे. साखर कारखाने, फळबागा व अन्य शेतीविषयी उद्योगांसाठी अनेक नागरिकांनी कोट्यवधी रुपये इन्व्हेस्ट केले आहेत. त्यामुळे ते भविष्यात अडचणीमध्ये येणार आहेत व आत्तापासूनच नियोजन करण्याची गरज आहे. दरवर्षी पावसाळ्यात अंदाजे वीस ते तीस टीएमसी इतकं पाणी कर्नाटकात वाहून जातं. वाहून जाणारं पाणी अडवण्यासाठी नियोजन केल्यास डिसेंबरपर्यंत उजनीवरती ताण येणार नाही व उजनीतलं पाणी शिल्लक राहील. याचा वापर रब्बी व उन्हाळी हंगामामध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी करता येईल. उजनी धरणावरती येणारा अतिरिक्त पाण्याचा ताण कमी होईल. यासाठी अंदाजे पंचवीस टीएमसी पाणी अडवण्याचे एक लॉंग टर्म प्लॅन बनवून या कामाला गती दिल्यास पुढील काळातील अनेक वर्षाचा पाण्याचा प्रश्न निकाली निघेल. ही बाब माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. तर यावर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे अशी माहिती देण्यात आली आहे. तर काल सोलापूर येथे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत बोलताना देखील माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी या बाबींकडे लक्ष वेधले आहे.
तेव्हा आजच्या बैठकीच्या निमित्तानं आम्ही सगळे विनंती करतो, भीमा नदीवरती बॅरेजेस बरोबर आहे दादा? सगळेजण आम्ही म्हणतो तुम्ही आज एक ठराव करा, आम्हाला दुसरं काय नको, पण भीमा नदीवर वाहून जाणारे जे प्री कॅचमेंट मधलं दादा पाणी आहे, आता जवळजवळ पंचवीस टीएमसी पाणी वाहून गेले कर्नाटक. हे जर पाणी दादा अडवलं गेलं तर उजनीवरचा ताण कमी होईल. आज जी परिस्थिती झाली मायनस साठ टक्के सत्तर टक्के दरवर्षीची अवस्था आहे. वर जर नाही पाऊस पडला तर पुढे सगळी शेती उद्ध्वस्त होईल औरंगाबाद जिल्ह्यात, कारण पाईपलाईन सुरू झाल्यानंतर आम्हाला नदीला पाणी मिळणार नाही. त्यामुळे हा विचार गांभीर्यानं सगळ्यांनीच करूया आपण.
नाही, अगदी बरोबर आहे.
कारण जिल्हा वाचवायचा असेल तर आता ही करणं गरजेचं आहे आणि त्याचा तुम्ही एक पाच वर्षाचा प्रोग्राम द्या, अशा पद्धतीने हे करावं. आणि दुसरं
आज निर्णय करू की पुढच्या आठवड्यामध्ये.